Jai sir. स्वागत आहे सर तुमचं आमच्या चॅनल, आमच्या क्लासेसमध्ये, जनता क्लासेसमध्ये आपलं हृदय स्पर्श स्वागत करतो मी. धन्यवाद सर. या महाराष्ट्राच्या माय बाबा. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Ahire Sir. मी Kalpesh Ahire स्वागत करतो आजच्या ह्या रोखठोक बोला व बिंदास्त बोला कार्यक्रमामध्ये. आजचे आपले अतिथी आहे indian army मध्ये कार्यरत असलेले माजी सैनिक श्री प्रवीण खंडेराव बोरसे. जनता क्लासेस व Ahire Sir मी तुमचं स्वागत करतो.
धन्यवाद.
तर आजची मुलाखतीची सुरुवात करतो. असं म्हटलं जातं की स्वतःची प्रशंसा कधी स्वतः करू नये, पण इथे जे बसलेले व्यक्तिमत्व आहे त्यांनी indian army मध्ये पूर्ण निष्ठावंत पद्धतीने सेवा कार्यरत केलेली आहे आणि हे तितके हकदार आहेत की स्वतःची प्रशंसा स्वतः करू शकतात. तर मी fouji सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्याबद्दल आपल्या चॅनलला व आपल्या श्रोत्यांना सांगावं.
नमस्कार, मी माजी सैनिक प्रवीण खंडेराव बोरसे. मला अभिमान आहे की मी मेशीसारख्या गावातील भूमिपुत्र आहे आणि आपल्या गावातील ज्येष्ठ माजी सैनिकांच्या मार्गदर्शनाने मी भारतीय सैन्य दलामध्ये बटालियन हवालदार मेजर या पदावरून सेवानिवृत्त होऊन आज गावामध्ये उपस्थित आहे.
धन्यवाद सर. तर तुम्ही पाहू शकतात की fouji सर आहेत ते मेशी गावातील भूमिपुत्र आहेत. मेशी गाव हे देवळा तालुक्यामध्ये येतं, जे नाशिक जिल्ह्यातील एक गाव आहे, ज्या गावातून बरेचसे असे व्यक्तिमत्व निर्माण झाले की ज्यांनी सामाजिक असेल, त्याच्यानंतर राजकीय असेल व आर्थिक असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये नाव गाजवत हा गाव पुढे पुढे चालला गेला आहे. तर अशाच या गावातील भूमिपुत्र देशाच्या सेवेसाठी गेले आणि देश सेवा करून आता गाव सेवा करताय, गावाच्या हितासाठी लढताय. तर सर, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो की तुम्ही तुमच्या लहानपणापासून प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, तर तुम्ही तुमचं स्वप्न हा indian army च का निवडला?
तसं पाहिलं तर आपला ग्रामीण भाग असल्यामुळे आणि आपले पालक शेतकरी वर्गामध्ये असल्यामुळे आपल्याला पाहिजे तसं मार्गदर्शन त्यावेळेला आम्हाला नव्हतं. पण तरीसुद्धा शाळेतील काही आपले शिक्षक, खेळाचे शिक्षक यांनी आम्हाला आमची शरीराची जी कॅपॅसिटी बघता आम्हाला सुरक्षा क्षेत्रामध्ये प्रयत्न करावा असं मार्गदर्शन केलं. त्यामुळे आम्हालाही वाटलं कुठं आपल्याकडे त्या टायमाला गरिबी असल्यामुळे आपण फायनान्सचे एवढे मोठे क्लासेस, कोचिंग घेऊ शकत नव्हतो. परंतु एक भारतीय सैन्य दलामध्ये जाऊन आपलं एक महत्त्वाचं स्थान निर्माण करायची आम्हाला एक कुठेतरी जिज्ञासा तयार झाली आणि मला वाटलं की मी भारतीय सैन्य दलामध्ये जाऊन देशसेवेचा एक फुल ना फुलाची पाकळी इतका तरी जबाबदारी मी स्वीकारावी आणि मी ती पूर्ण केली.
तर पाहू शकतात की आत्ताच्या काळामध्ये युवकांना असं वाटतं की इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं, वकिली करावी, कोणाला वाटतं शिक्षक व्हावं, पण अशा कंडिशनमध्ये असताना सुद्धा देश सेवा करावी आणि पूर्ण आपलं तरुण वयाचं आयुष्य हे देशाच्या सेवेसाठी द्यावं, ही खूप मोठी एक जिज्ञासा असते. याचं धाडसपणाचं आपण एक उदाहरण घेतलं पाहिजे. तर सर, तुमचा जो करिअर होता indian army चा, तुम्ही कसं अचीव केलं, कसं आपलं गोल आपल्या हातात घेतलं आणि तुम्ही कोणत्या रेजिमेंटमध्ये काम केलं, काय कामगिरी केली, त्याच्याबद्दल थोडं सांगू शकता का?
मी 30 सप्टेंबर 2001 मध्ये भारतीय सैन्य दलामध्ये नाशिक येथे भरती झालो. त्यानंतर 11 महिन्याचं अतिशय खडतर प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणामध्ये अतिशय उज्ज्वल कामगिरी असल्यामुळे मला एक चांगल्या प्रशिक्षणाचे अजून पुढे वाढीव प्रशिक्षण नेमण्यात आलं. त्यामध्येही मी सफलता हासिल केली आणि पहिलीच पोस्टिंग माझी भारतीय अतिशय कठीण भाग म्हणजे जम्मू काश्मीरसारख्या क्षेत्रामध्ये मला पोस्टिंग मिळाली. त्या ठिकाणी अतिशय उज्ज्वल कामगिरी केल्यामुळे मला जे सिनियर सहकारी आहेत त्यांच्याकडनं हमेशा मोटिवेशन मिळत गेलं आणि त्यापासून एक लीडरशिप नावाचा एक जो फॉर्म्युला तयार होतो त्याच्यामध्ये कुठेतरी कायमच लक्ष घालण्याची एक संधी मिळाली आणि त्याच्यावर मी खूप फोकस केला, ज्याच्यापासून मला शेवटपर्यंत माझ्या पूर्ण सर्व्हिस संपेपर्यंत त्याचा फायदाच मिळाला आणि माझ्या सहकाऱ्यांनाही त्याचा फायदा झाला. भारतीय सैन्य दलामध्ये काम करत असताना खूप कठीण परिश्रम घ्यावे लागतात आणि ते परिश्रम मी स्वतः घेतले आणि मला वाटतं की मी भारतीय पॅराशूट रेजिमेंटमध्ये सिलेक्शन झाल्याचा मला खूप अभिमान आहे आणि त्यानंतर त्या रेजिमेंटचं नाव वरती करण्यामध्ये सुद्धा मला खूप स्वतःला मोका मिळाला याच्यासाठी भाग्यवान समजतो.
पाहू शकता तुम्ही, पॅराशूट रेजिमेंट याचा उल्लेख केला सरांनी. मी आत्ताच एक न्यूज वाचताना अचानक एक बोर्ड पाहिला होता. त्या बोर्डवरती असं लिहिलेलं होतं की "All boys made equals, but some of them mades paratroopers." म्हणजे असं आहे की सगळेच जे पोरं असतात, युवक असतात, ते सगळे जन्माला सारखेच येतात, पण त्याच्यामधूनच काही असे निवडक गडी असतात की ते स्वतःचं साम्राज्य उभारून पॅराट्रुपर्स बनतात. तर पॅराशूट रेजिमेंट ही भारतीय सेनेतील सगळ्यात मोठी आणि सगळ्यात भयंकर रेजिमेंट आहे. स्पेशल फोर्सेसचा बॅच राहतो. स्पेशल फोर्सेसचा लाल टोपी असते, त्या लाल टोपीसाठी 10,000मधून एक fouji सिलेक्ट केला जातो. भयंकर कठीण परिश्रम करावा लागतो त्यासाठी आणि डायरेक्ट अशा रेजिमेंटमध्ये काम केलेलं आहे सरांनी. तर आम्हालाही गर्व वाटतो की आमच्या गावातील एक रिटायर सैनिक, माजी सैनिक पॅराशूट रेजिमेंटमध्ये कार्यरत होऊन आलेले आहे. तर सर, त्यानंतर तुम्ही कार्यरत बजावली वगैरे, तुमचा जो कालखंड होता indian army मध्ये काम करत असताना, त्यामध्ये तुम्हाला असं काही घटना घडली की तुम्हाला भीती वाटली कधी?
भारतीय सैन्य दलामध्ये प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर आणि कठीण भागात पोस्टिंग मिळाल्यानंतर आणि जे एक भारतीय सैन्याची जी प्रशिक्षणची पद्धत आहे त्यापासून पहिले तर म्हणजे आपल्या सैनिकाच्या डोक्यातून डर नावाचं folderच गायब असतं. त्यांना डरच नसतं, कुठल्याही गोष्टीचं डर नसतं. फक्त आपल्या सहकारी, आपली जबाबदारी ही कशी यशस्वी होईल हेच त्यांच्या डोक्यात असतं. त्याच्यासाठी कुठल्याही पद्धतीने घाबरत नसतो सैनिक.
ओके, म्हणजे indian army च्या जो असतो fouji, त्याच्या डोक्यामध्ये हा डर नावाचा फॉर्म्युलाच असतो बा.
बरोबर.
डायरेक्ट म्हणजे नाहीच, गोष्टच नाही, ते डिक्शनरीमध्ये शब्दच नाही तो.
नाही, अजिबात नाही.
वा, म्हणून तर म्हणतात indian army नाही भाई, fouji आहे fouji. तर सर, तुमचा जो कार्यरत, तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये तुम्ही काम केलं, त्यानंतर तुमचा जो कार्यरत झाला, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं रिटायरमेंटबद्दल तुम्ही काही सांगू इच्छिता का?
बरोबर. मी आता कसं आहे, भारतीय सैन्य दलामध्ये एक प्रत्येकांचा असं एक वेळच ठरलेला असतो. 15 वर्ष, 20 वर्ष, 17 वर्ष, 25 वर्ष, 26 वर्ष असा कालावधी ठरलेला असतो.
आणि आपला कार्यकाल प्रत्येक रँकमध्ये वेगळा वेगळा कालावधी असतो. तर मी माझ्या बटालियन हवालदार मेजर रँकमधून 20 वर्षानंतर मी स्वतः सेवानिवृत्ती घेण्याचा निर्णय मी स्वतः घेतला, कारण त्याच्या मागे आपले फॅमिलीज, मुलांचं शिक्षण आणि त्याच्यानंतर दुसरं टर्म आपण काय करू शकतो याच्यावर फोकस करण्याचा प्रयत्न केला मी. भारतीय सैन्य दलामध्ये मी 20च वर्षे एवढ्यासाठी केली की माझ्या शेवटच्या रँकपर्यंत मी ऑलरेडी पोहोचलेलो होतो. जे कर्तव्य आमचं 20 वर्षात करायचं होतं ते आम्ही पूर्ण केलं. आणि त्यानंतर मला वाटतं की मला आता हा कालावधी संपलेला आहे माझा, की आता मी मुलांचं किंवा फॅमिलीचंही करिअर पूर्ण केलं पाहिजे. त्यानंतर माझा पूर्ण कालावधी पूर्ण केल्यानंतरच मी सेवानिवृत्ती घेतली.
ओके. आणि सेवानिवृत्ती घेतल्यानंतर तुम्ही गावामध्ये जेव्हा आले तेव्हा तुम्ही गावामध्ये असं काहीतरी तुमचं युनिक काहीतरी करायचं ठरवलं असेल की भरपूर फौजी असे असतात की सेवानिवृत्ती झाल्यानंतर त्यांची पुरकी शेती असते, शेती करतात, काही स्वतःचा व्यवसाय धंदा टाकतात, काही सामाजिक काम करतात, काही राजनीतीमध्ये जातात. तर तुम्ही काय केलं?
मी सेवानिवृत्ती झाल्यानंतर माझ्या असं मनात होतं की ज्या वेळेस मी भरतीसाठी माझ्यासाठी जे कठीण प्रसंग तयार होते गावामध्ये, की त्यावेळेस ठराविक लोक आपल्या गावातून भारतीय सैन्य दलामध्ये होते, ते सुट्टीवर आल्याशिवाय मार्गदर्शन होत नव्हतं. आणि मला असं वाटतं की आपल्या गावात आता सध्याच्या बेरोजगारीमुळे आपल्या गावात असे बरेच नवतरुण आहेत की ज्यांना मार्गदर्शनाची गरज आहे. आणि मी स्वतः एक जे लिडरशिपचे एक चांगलेच अभ्यासक म्हणून माझी ओळख आहे आणि मला असं वाटतं की आपल्या गावातल्या नवतरुणांना योग्य मार्गदर्शन करून भारतीय सैन्य दलामध्ये जाण्याचा सोपा मार्ग कसा असेल तो त्यांना मार्गदर्शन करावा. आणि त्याच्यासाठी सुद्धा मी एक गावात आपल्या नवनाथ इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एक प्रशिक्षण घेण्याचे काही व्यायाम करायचे काही साहित्य अवेलेबल करून दिलं. वेळ असल्यावर मी स्वतः त्यांची कोचिंग करतो, क्लासेस घेतो आणि त्याच्यापासून बरेच नवतरुण फायदा घेतात. प्रत्येक 6 महिन्यात 1-2 जरी आपल्या गावातून तरुण भारतीय सैन्य दलामध्ये भरती झाले तर त्याचा आपल्याला अभिमानच असणार आहे.
तर जसं की तुम्ही सांगितलं, तर तुम्ही रिटायरमेंटनंतर एक प्रशिक्षण केंद्र खोललं आणि त्यानंतर तुम्ही विद्यार्थी indian army मध्ये असतील, indian नेव्हीमध्ये असेल, म्हणजे जवळपास फोर्सेसमध्ये असतील, पॅरामिलिटरी असेल, त्याच्यामध्ये पाठवले.
तर त्यानंतर तुम्ही समाजहितासाठी काही कार्य, गावहितासाठी काही कार्य करण्याचं ठरवलं?
बरोबर. समाजहितासाठी कार्य करणं म्हणजे बघा, आपल्या ग्रामीण भागात लोकांची मानसिकता असते, त्यांच्यापर्यंत बऱ्याचशा गोष्टींची माहिती नसते आणि माहिती नसल्यामुळे ते आपल्या अधिकारापासून वंचित असतात. मी सर्वसाधारण अशिक्षित लोक असो किंवा गोरगरीब लोक असो, त्यांना भारतीय सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या ज्या ज्या स्कीम आहेत त्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजे, त्यांनी त्यांचा लाभ घेतला पाहिजे, त्या सुविधांपासून त्यांना फायदा होण्याची गरज असते, त्या त्यांना वेळेवर पोचल्या पाहिजे. गावात मूलभूत सुविधा, आरोग्य व्यवस्था आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण व्यवस्था. आजच्या पालकांना जर आपल्या पाल्यांचं शिक्षण व्यवस्थित घेता आलं, असं शिक्षण गावात अवेलेबल असलं तर ते शिक्षणामध्ये कुठली त्रुटी असेल तर ती त्रुटी दूर करण्यासाठी मला जे जे काही मार्ग अवलंबता येतील, जे जे अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचता येईल, जी जागरूकता तयार करावी लागेल, ते करण्याचा माझा उद्देश.
तर सर, तुम्ही आत्ताची कंडिशन पाहत आहात की जो तरुण आहे, तरुण व्यसनाला बळी जातोय, त्याला गर्लफ्रेंड पाहिजे, रिलेशनशिप पाहिजे. म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही का तो त्याचं भविष्य हे सोडून तर ह्या दिशेला चालला आहे? तर त्याबाबतीत आपलं मत काय आहे?
अगदी बरोबर. आजचा जो तरुण आहे हा जास्तीत जास्त भरकटत चालला. याला कारण असं आहे, पालकांचं दुर्लक्ष आणि शिक्षणामध्ये योग्य डिसिजन न घेणं, योग्य मार्गदर्शन न घेणं आणि न मार्गदर्शन घेतल्यामुळे ते त्याच्यात अयशस्वी होणं आणि शिक्षण घेऊन काही फायदा नाही बुवा, आपल्याला काही होणार नाही, मग ते संगत सोबत या गोष्टी गलत होत चालल्या आणि त्याच्यामध्ये ते त्या तारुण्यामध्ये त्यांचा तो एक मानसिकता तशी तयार झाली, त्यांनी आपल्या रोजगाराला व्हॅल्यू नाही दिलं आणि त्याच्यामुळे ते भरकटत चालले. याच्यासाठी मी तरुणांना एकच सांगेन, प्रत्येक गोष्टीचा काळ वेगवेगळा असतो. ज्या वयामध्ये शिक्षण आणि शारीरिक मेहनत घेतली पाहिजे त्या वेळामध्येच ते केलं गेलं पाहिजे, नाहीतर तुम्ही आपल्या मेन टार्गेटपासून दूर होत जाणार आणि त्याच्यापासून आपले करिअरसुद्धा भटकू शकतो. त्यासाठी व्यसनाधीन गोष्टींपासून लांब राहणे, भारतीय सेनेमध्ये शिकवलं जातं, वाईल्ड वुमेन म्हणजे मराठीत सांगायचं म्हणजे बाई, बाटली आणि जुगार या गोष्टींपासून हमेशा लांब राहिलं पाहिजे, तर जेणेकरून माणसाला इज्जतीची जिंदगी जगता येऊ शकते.
हां, बिलकुल. जसं की स्वामी विवेकानंद पण सांगायचे की तरुण हा निर्भीड असला पाहिजे, तरुणामध्ये इतका जोर असलाच पाहिजे की तो चुकीला चुकी म्हणण्याचं धाडस असलं पाहिजे त्याच्यामध्ये. जर त्याच्यामध्ये चुकीला चुकी म्हणण्याचं धाडस नसेल तर तो 100% समजून घ्यायचं की तो भित्रा आहे, कमजोर आहे. तसंच जसं की युवकांमध्ये पाहू शकता सगळ्यात मोठा आदर्श आहे शहीद आझम सरदार भगतसिंग. एकदम कोवळ्या वयामध्ये त्या माणसाची पॉप्युलरिटी इतकी इतकी प्रसिद्ध, जितकं महात्मा गांधीला किंमत द्यायची त्यापेक्षा जास्त किंमत, त्यापेक्षा जास्त चर्चा सरदार भगतसिंगाची व्हायची. एकदम एकदम कमी वयामध्ये खूप जास्त मेहनत, खूप जास्त गाजलेला व्यक्ती म्हणून, देशासाठी आपला जीव देणारे व्यक्तिमत्व म्हणून सरदार भगतसिंग यांची ओळख होते. तर सर, तुमचं एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि आता समारोप घेऊ. तुमचं एखादी काही इच्छा आहे का तुमच्या गावहितासाठी, तुमच्या समाजहितासाठी, तुमच्या सामाजिक बांधिलकीसाठी?
बघा Ahire Sir, हा विषय खूप महत्वाचा विषय आहे आणि तो तुम्ही मला शेवटी का होईना विचारलाच. माझी भारतीय सैन्य दलामधून रिटायर झाल्यानंतर मी एखादी सरकारी नोकरी करू शकलो असतो. मला 5 ते 6 रिजॉईंटसाठी कॉल आलेले आहेत आणि कुठेतरी मी आज एखादी स्वतःचा रोजगार म्हणून एखादी नोकरी करत राहिला असतो. परंतु सध्या गावातली अतिशय भयंकर स्थिती बघता, ज्यावेळेस मी 2021 सप्टेंबर 2021ला मी सेवानिवृत्त झालो आणि गावात आलो, पहिले 7 ते 8 महिने मी गावातले निरीक्षण केलं की कशी व्यवस्था चालू आहे. काही ठिकाणी अतिशय व्यवस्थित होती, काही ठिकाणी चुक्या होत्या, काही ठिकाणी मी स्वतः लक्ष घालून प्रयत्न केले. परंतु नुसते प्रयत्न करून फायदा नाही. लोकांना जागरूक करणं, गावातील शिक्षणाची व्यवस्था सुधारणं, गावातील आरोग्य व्यवस्था सुधारणं, गावातील लोकांच्या मूलभूत सुविधा या वेळेवर कशा तयार लवकरात लवकर पारदर्शी लोकांपर्यंत पोहोचतील याच्यासाठी प्रयत्न करणं. कोणी केला आहे का प्रयत्न, पहिले हे शोधलं मी. त्याच्यानंतर असं मला वाटतं की जबाबदारी पूर्ण करणं हे माझं एकट्याचं कर्तव्य नसून हे सगळ्या लोकांना जागरूक करून हे कसे पूर्ण करता येईल याच्यासाठी मी गावात प्रयत्नशील असेल. गावातील लोकांना त्यांचा हक्क, ग्रामपंचायत अधिनियम, त्यांच्या हक्कासाठी त्यांनी कोणाकोणाकडे गेलं पाहिजे, काय विचारलं पाहिजे, न्यायपालिकाचं जसे गावातील तंटामुक्ती असो किंवा एक ज्येष्ठ लोकांचं एक निवारणा असो, ती योग्य पद्धतीने कशी अंमलात येईल, सर्वसाधारण व्यक्तीवर कसा अन्याय होणार नाही याच्यावर माझा जास्तीत जास्त फोकस असणार आहे. आणि कुठली गोष्ट मी कायद्याच्या चौकटीत राहूनच करण्याचा प्रयत्न करतो आणि गावासाठी जास्तीत जास्त वेळ देऊन समाजकारण, सुशिक्षित बेरोजगारांना योग्य मार्गदर्शन आणि ज्या गोष्टी चुकीच्या होणार त्याचा खुला विरोध करणार हेच माझं कर्तव्य आहे.
वा, असा तुम्ही पण पाहिलं असेल की अक्षय कुमारचा एक पिक्चर होता की हॉलिडे नावाचा पिक्चर होता, A soldier never on holiday. म्हणजे काय, एक fouji कधीच सुट्टीवरती राहत नाही, तो आयुष्यभर ड्युटीवरतीच असतो. मग तो फौजीमध्ये असेल, indian army मध्ये असेल किंवा सेवानिवृत्त असेल, ही जबाबदारी 100% कार्यरत असताना पार पाडत आहे आपले मान्य माजी सैनिक प्रवीण खंडेराव बोरसे सर. तर Ahire Sir व जनता क्लासेसकडून मी त्यांना शुभेच्छा देतो की तुम्ही जे जनतेच्या हितासाठी जे काम करताय त्याचं 100% तुम्हाला आमच्याकडून सपोर्ट असणार आहे. आणि त्यानंतर जे तुम्ही हे काम करताय, जे तुम्ही सामाजिक बांधिलकी सोबत घेऊन चाललेले आहे, मला 100% अभिमानाने सांगतो की ह्या गावातील जे लोक असतील ज्यांच्यासाठी तुम्ही काम करताय त्यांचा 100% आशीर्वाद तुमच्यावरती असणार आहे. आणि अशा गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आपल्यासाठी खूप मोठं मोलाचं, जे म्हणतात ना की सुवर्ण रत्न पण काम करत नाही, ते अशा वंचित शोषित गरीब जनतेचा आशीर्वाद काम करून जातो. तर आजच्या चॅनलमध्ये एवढंच आणि धन्यवाद सर, तुम्ही आमच्या चॅनलमध्ये आले.
Ahire Sir आणि जनता क्लासेसने आज मला आजच्या इंटरव्ह्यूसाठी बोलवलं, मी माझं भाग्य समजतो. सरांचे अगदी मनापासून आभार आणि आपल्या क्लासला आणि पुढील भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा आपणास भरभरून यश देवो हीच प्रार्थना करतो.
धन्यवाद. jaihind, जय महाराष्ट्र.